Sunil केदारांची राजकारणाची पद्धत आहे दबाव टाकणं, आतंक माचवणं, गुंडागर्दी करणं, गैरमार्गाच्या लोकांना सोबत घेऊन जनसामान्यांवर राजकारणाचा ढोस दाखवणं. इथे आम्ही खापरखेडला वीज निर्मिती करतो, इथे कोळशाचे डिपॉझिट्स आहेत, मॅग्नीजचे खाप्याला जिथे आता आपण आहोत तिथे मॅग्नीजची माईन आहे, गुमगावची माईन. तेवढंच नव्हे तर डोलामाईट आहे, लाईमस्टोन आहे. तर या खनिज संपत्तीच्या आधारावर मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण नक्कीच मी करू शकेन.
नमस्कार, मी रश्मी केडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण सावनेर या मतदारसंघात आलेलो आहोत आणि आज आपण अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीशी चर्चा करणार आहोत. सामाजिक कार्यात ते नेहमी अग्रणी असतात, सर्वसामान्यांसाठी ते धावत जातात, सर्वसामान्यांचा नेता म्हणून अशी त्यांची ओळख आहे आणि आता त्यांना बीजेपीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. एकंदरीतच त्यांचं काय विजन आहे आपण जाणून घेणार आहोत. आशिष दादा देशमुख आता आपल्यासोबत आहेत. दादा, तुमचं navabharat नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार सगळ्या माझ्या navabharat नवराष्ट्राच्या श्रोत्यांना, वाय व्ह्युअर्सला आशिष देशमुखकडून खूप खूप नमस्कार.
दादा, यावेळी जी निवडणूक आहे, कुठल्या मुद्द्याने तुम्ही निवडणूक लढत आहे, काय विजन आहे यावेळी?
नाही बघा, मागच्या तीस वर्षापासून जे इथचे माजी आमदार राहिले त्यांच्या माध्यमातून निष्क्रियता ही परम सीमेवर पाहिली आहे लोकांनी. कुठंही कोणताही विकास झाला नाही. शेतकरी असो, शेतमजूर असो, दीन दलित आदिवासी आणि विशेष करून तरुणांच्या दृष्टीने रोजगाराच्या संदर्भामध्ये काहीही त्यांनी केलं नसल्यामुळे एक परिवर्तनाच्या लाटेवर आज संपूर्ण सावनेर कळमेश्वर तालुका हा स्वार होताना आपल्याला दिसतो.
नक्कीच. आता कुठलाही कुठलीही निवडणूक म्हटली किंवा सर्वसामान्यांचा हा मुद्दाच असतो, एक ग्राउंड लेवलचा मुद्दा, तो म्हणजे बी एस पी फॅक्टर, बिजली, सडक, पाणी. आत्ता सावनेरची सद्यस्थिती कशी आहे तुमच्या मतदारसंघाची आणि तुम्ही जर आमदार झाले तर काय नियोजन असणार आहे?
नाही बघा, अतिशय विलक्षण असं पोटेन्शियल हे सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. इथे आम्ही खापरखेडला वीज निर्मिती करतो, इथे कोळशाचे डिपॉझिट्स आहेत, मॅग्नीजचे खाप्याला जिथे आता आपण आहोत तिथे मॅग्नीजची माईन आहे, गुमगावची माईन. तेवढंच नव्हे तर डोलामाईट आहे, लाईमस्टोन आहे. तर या खनिज संपत्तीच्या आधारावर मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण नक्कीच मी करू शकेन. या भागामध्ये असलेला हाडामासाचा कास्तकार शेतकरी, त्यांनी प्रक्रिया त्यांनी जे उत्पादनं काढले त्याच्यावर प्रक्रिया केंद्र उभारले तर त्या शेतकऱ्याच्या मालाला देखील भाव मिळेल आणि रोजगार देखील उपलब्ध होईल. आणि बडेगाव खापा परिसरामध्ये आता दोन वाईल्ड लाईफ सँच्युरीजचे गेट उघडले आहेत, तर पर्यटनाला देखील स्कोप आहे. म्हणून खनिज संपदेवर आधारित उद्योग असेल, आमच्या एम आय डी सीचं विस्तारीकरण असेल, इथे मॅग्नीजच्या माध्यमातून फेरो अलॉईजचा प्रकल्प असेल, अशा सर्व गोष्टींच्या माध्यमातून औद्योगिक क्रांती सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये आणण्यासाठी मी शर्तीचे प्रयत्न करील आणि नक्कीच आमच्या तरुण पिढीला उज्ज्वल भविष्य देण्यासाठी या सर्व गोष्टी करून दाखवेल.
दादा, तुम्ही सातत्याने आता जनतेच्या मधात राहता, जनतेच्या समस्या तुम्ही जाणून घेतलेल्या, आता प्रचारादरम्यानही तुम्ही अनेक जनतेच्या समस्या जाणून घेतल्या, तर सग-, जनतेची सगळ्यात मोठी समस्या कुठली आणि काय भावना आहे सध्या त्यांच्या?
नाही, ज्या सुनील केदारांची राजकारणाची पद्धत आहे, दबाव टाकणं, आतंक माचवणं, गुंडागर्दी करणं, गैरमार्गाच्या लोकांना सोबत घेऊन जनसामान्यांवर राजकारणाचा ढोस दाखवणं, किंबहुना गैर जे अवैध व्यवसाय आहे ते त्यांच्या आधिपत्याखाली आज इथे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. ह्या सर्वांपासून लोकांना आता निजात पाहिजे आहे. सुनील केदारच्या इच्छा वर्चस्वापासून निजात पाहिजे आहे. आणि नक्कीच मला शंभर नाही हजार टक्के खात्री आहे की आशिष देशमुख सावनेर विधानसभेचा आमदार येणाऱ्या तेवीस तारखेला झालेला आपल्याला दिसेल. तो जनतेसाठी झाला असेल, तो विजय हा जनतेचा राहील. ज्या अपेक्षा, आशा, आकांक्षा लोकांच्या माझ्यापासून आहे त्या सार्थकपणे पूर्ण ताकदीने आशिष देशमुख पूर्ण करताना आपल्याला दिसेल.
नक्कीच आता सातत्याने विकास कामं करत आहात, जनतेची मदत करतात, सेवा करतात, तर सगळ्यांना बघून काय वाटतं, किती मतदार साथ देतील या निवडणुकीत?
आणि नक्कीच मतदारांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जनतेच्या ज्या आशा आकांक्षा कोण्याही आमदाराकडनं असत्या त्या तीस वर्षापासनं कुठेही पूर्ण होताना त्यांनी सुनील केदारांकडनं पाहिल्या नाही. आणि नक्कीच माझ्याकडून ज्या आशा आकांक्षा त्यांच्या आहे त्या पूर्णपणे विश्वासाने मी पूर्ण करील असा विश्वास मी लोकांना, जनतेला सावनेर कळमेश्वर विधानसभेच्या देतो.
नक्कीच नक्कीच हे तुमचं स्वप्न लवकर पूर्ण अशी आशा करते. शेवटी जनतेला काय सांगणार दादा?
नाही, जनतेला विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला भरघोस असं मतदान आपण सर्वांनी कमळ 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 या चिन्हावर द्यावं आणि ह्या सावनेर विधानसभा क्षेत्राला येणाऱ्या काळामध्ये विदर्भातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये एक नंबरची विधानसभा विकासाच्या दृष्टीने आशिष देशमुख शंभर टक्के करून दाखवेल. तुम्ही टाकलेला विश्वास कुठेही मी फोल ठरू देणार नाही. पूर्णपणे आपल्या सेवेसाठी दिवस रात्र एकत्र करून आशिष तुमच्या सेवेसाठी हजर राहील. या आशिषला तुमच्या आशिषची गरज आहे, आशीर्वादाची गरज आहे, ती आपण नक्कीच द्याल. वीस तारखेला कमळावर मतदान करा. धन्यवाद.
नक्की नक्कीच दादा, न-, आज तुम्ही NavaRashtra navabharat सोबत संवाद साधला, तुमचा वेळ दिला, त्यासाठी आपले खूप खूप आभार. येणाऱ्या निवडणुकीसाठी, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
तर आज आपण सावनेर मतदारसंघातील आशिष दादांशी चर्चा केली, त्यांच्याकडून व्हिजन जाणून घेतलं, त्यांच्या सातत्याने सामाजिक कार्यात ते कार्यरत राहतात, जनतेच्या ते सेवेत राहतात आणि या मतदारसंघात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, सावनेर.